रिक्षा चांगली कंडिशनमध्ये असली की रिक्षा ड्राईव्ह पण फार सुंदर वाटते, छान वाटते. आणि आपले रोडही आता फार छान सुधारित झालेत, इम्प्रूव्हमेंट आहे. हाय, नमस्कार मंडळी, मी चालली एका टूरवर आणि डेस्टिनेशन मी तुमच्यासाठी सरप्राईज ठेवलं आहे. तर इकडे मला रिक्षावाल्याची रिक्षा दाखवायची, कारण त्यांनी त्याच्या रिक्षामध्ये एक पंखा लावलेला आहे आणि तो पंखा त्यांनी फक्त स्वतःसाठी नाही तर पॅसेंजरची सुद्धा काळजी घेऊन तो पंख्याचा वारा पॅसेंजरपर्यंत पोचला पाहिजे, मिळाला पाहिजे, याचीही त्यांनी काळजी घेतली आहे. तेव्हा त्याच्यासाठी एक सलाम नक्की. लहानपणापासून जमिनीवर उभं राहून वरती आकाशात उडणाऱ्या विमानांना बघण्याची मज्जाच वेगळी असते. ती मजा विमानात बसल्यानंतर तेवढी मिळत नाही. हा माझा एक वैयक्तिक अनुभव. Keep walking. Hi, Sujata. Hi. So we have reached to our destination and now आता आम्ही चाललो आमचे लगेज घ्यायला, बॅग घ्यायला. होडीचा स्टॅच्यू बघा इकडे. गेस करू शकता मी कुठे आली आहे, कुठल्या एअरपोर्टला मी आलेली आहे. तर आता इथून आपण आपलं लगेज घेऊया. कार्ट नंबर 1वर आपलं लगेज येणार आहे. How was the journey, baby? <laughs> Journey was good. You enjoy?
Yes, I enjoyed, and especially with Smita around.
Oh, <laughs> especially with Smita, she enjoy. तर आपलं लगेज आहे. खूप गर्दी आहे, बघूया. आज क्राऊडच होती फ्लाईटमध्ये, too much crowd, less crowd आहे. माझी मैत्रीण सुद्धा इथे आहे.
तर इकडे बघूया, इथून मी पिकअप करू शकते. ही माझी मैत्रीण जे कंटिन्यू फोनवर आहे. Honey, you got your bag?
<laughs> Amazing, my dear.
आणि ही माझी दुसरी मैत्रीण सुजाता.
बोलूंगी तो बोलेगी ऐसा, क्योंकि इधर हमसे बात करने का टाइम नहीं हुआ ना, कितने बार सजी आराम से फोन करते थे, बात करते थे, तीन तीन बार तो इतना भी अलग
तेरा जर्नी कैसा हुआ? How was it? Awesome. नहीं, मैंने तो एक बार ऑरेंज रिबन लगा दी है, because many times क्या होता है ना कि सबके बैग सिमिलर हो जाते हैं कई बार. <laughs> सुजाताला गाणं आठवते, आजा रे माही नाम है अपना. अजून येत नाहीये बॅग बाप. सगळ्यांच्या बॅगा आल्या, आंटी का भी बॅग आ गया. माझी बॅग, मेरा वाला बैग ये मेरा नहीं है.
साथ में डाला.
वही तो आ गया, आ गया, मेरा बैग आ गया. ये देखो ऑरेंज दिख रहा है ना.
मैं
आली बघ, मी ऑरेंज रिबन लावली होती याला आणि आंटीने आता उचलली. Wow, thank you aunty. तेरा नहीं आ गया. आंटी चाय पिलाती हो मैं. एक आपका रेड, मेरा orange. What you want?
Coffee.
Coffee.
अच्छा, अभी आया.
आम्ही इथे सगळे आलेले आहोत एका प्रोसेससाठी. फार इम्पॉर्टंट प्रोसेस आहे, आमचा आध्यात्मिक एक प्रोसेस होणार आहे, त्याच्यासाठी आम्ही सगळे डिवोटीज इथे आलेले आहोत. आणि आता इथून आम्ही आश्रमात जाणार आहोत. मी माझं एअरपोर्टचं एक सीन दाखवते. या तिघी माझ्या मैत्रिणी उभ्या आहेत आणि लगेज कॅरी केल्यानंतर आम्ही उबरनी आश्रमात जाणार. आश्रमात गेल्यानंतर उद्यापासून आमचा प्रोसेस चालू होईल. तेव्हा तिकडचंही आश्रमात जे काही शूट करता येईल ते मी तुम्हाला नक्की शेअर करेन. पकडली, <laughs> मिळाली तिला बॅग. <laughs> चले चलो. तर आता आम्ही सगळे चाललो आमच्या मुक्काम पोस्ट. मंडळी, तुम्ही जर एअरपोर्ट ओळखला नसेल आणि ओळखला असेल तर कमेंट करा नक्की आणि सांगा कुठल्या एअरपोर्टला मी आलेली आहे. माझ्या ओळखीचे आहे ते तर लगेच ओळखतील, कारण त्यांना माहितीच आहे, दरवेळेला मी येतच असते. एक क्लू दिला मी, तर कुठल्या एअरपोर्टला मी आलेली आहे मला पटकन सांगा. आणि आता आम्ही एक्झिट होतोय, बाहेर जातोय. बाहेर गेल्यानंतर कार हायर करू आम्ही. तर सगळ्यांना थोडीशी चहा कॉफीची तळप लागलेली आहे, तर आम्ही आता चहा कॉफी घेऊ इथे एअरपोर्टच्या बाहेरच आणि नंतर आम्ही आमची पुढची जर्नी स्टार्ट करू, कारण जवळजवळ आम्हाला 1.5-2 तास जाणार आहेत या जर्नीमध्ये आश्रमात पोचायला. तुम्हाला इकडे एक क्लू मिळाला असेल मी कुठे आली आहे. बघा, तुम्हाला अक्षराने सुद्धा कळलं असेल कुठे आली आहे मी. हे मंदिर आहे.
तर आम्हाला आता कॅबनी जायचं आहे, पण कॅब इकडे आतमध्ये येत नाही. तर एअरपोर्टमध्ये हे बग्गी असतात, शटल, हे आम्हाला बाहेर ड्रॉप करतील आणि मग बाहेर गेल्यानंतर आम्ही कॅब हायर करू. आणि कॅब ऑलरेडी बुक केलेली आहे. शटलमध्ये बसून तुम्ही बघू शकाल कसे हे सगळे पॅसेंजर शटलमध्ये बसलेले आहेत. क्यूमध्ये जावं लागतं. हा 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 हा, देखले, चेक कर, नाम देख नाम. तिला अजून खात्री पटत नाही की तिने तिचीच बॅग घेतली आहे ना, <laughs> तेव्हा ती चेक करते पुढे.
पानी नहीं है रे ये तो.
Honey don't want to.
इतना छोटा.
Sangeeta की कॉफी क्या
नहीं
अभी क्या पहनेगी क्या मालूम.
तिरुवेल्लूर क्या?
Poonamallee Tiruvallur.
हाँ.
हाँ हाँ,
Poonamallee drop करेगा.
नहीं, उधर से आगे जाएगा.
आगे नेमम नेमम.
नहीं मालूम उसको, पहले हमारे
नहीं
देख भगवान, अपने इधर के लोग बाहर फेमस है, इतना इधर के लोग नहीं मालूम.
नहीं, पूरा वर्ल्ड में फेमस है, आप लोग इधर रह के नहीं मालूम.
चेन्नई.
चेन्नई चेन्नई नेमम.
क्या वो तिरुमजा
अरे मंडळी, सांगितलं मी नाव. <laughs>
वो जगह 55 28 kilometers, 28
तो मैं ही बताऊं.
चल आजा मेरी जान.
kilometers. How much?
हाँ बोल बोला.
Next time will come. 100 rupees में, 900 रुपीज में चला जाता है हम लोग.
क्या इसको अभी और एक इंतजार कर रहे हैं क्या?
बेचारों का गया.
किधर गया?
हे जोपर्यंत पॅसेंजर फुल भरत नाहीये तोपर्यंत हे मूव्ह करत नाही. तेव्हा आता एक दोन पॅसेंजर आले आणि याच्यानंतर मग नेक्स्ट शटल येईल तेव्हा आम्ही त्याच्यात चढू. I can take the video. चलो मैं इधर बैठ जाते हैं. सो ड्रायव्हरच्या बाजूला बसली आहे मी. हॅलो, टॉप में जाएगा.
पीछे भी जगह है.
Comfortable, all comfortable. Thank you ji. Okay. सफर एयरपोर्ट की.
तो मेरा शेयर करके फिर क्या करते हैं?
Inside food court, madam.
हाँ?
Food court, food court.
क्या है? ए हनी है क्या कुकड़? हाँ, वो बोल रहा है वहां पर है करके.
हाँ, मालूम है, कैफे है ना.
Metro station. जो cab is waiting.
Cab will wait.
हाँ, कैब can wait ना, we can have coffee.
अच्छा, ये वाली गाड़ी में नहीं थे?
यहाँ से वहाँ तक मेरे को मैं
Pramila aunty, Sujata Shetty and Honey Vachani.
Hi.
Hi, we are going to have coffee now. Aunty की डिमांड, कॉफी आ गया. यहाँ पर होगा. Okay, thank you, thank you so much, thank you. Pramila आंटीला मद्रास coffee चाहिए था, राईट? कॉफी. आणि आम्ही मद्रास कॉफीला आलेलो आहोत. चाय, मद्रास कॉफी है तो मद्रास कॉफी लेंगे. नहीं नहीं, कॉफी कॉफी.
ये ना, आप यहाँ इधर बैठिए.
मैं आ रही हूँ.
हाँ, ले लो, ले लो, अपना अपना ले लो. ये पता नहीं रही है.
मैं क्या लूँ? काय तिला 142 तो बोलला, तर म्हणजे वन चाय 42. तिला वाटलं हा चाय की रेट 142.
नहीं, he said one chai 40.
Hello ji, chai masala same 42. Okay, this is for that.
Masala chai.
अपना चाय रेडी.
तीन चहा मसाला आम्ही घेतलाय आणि एन्जॉय करतो. आणि सुजाता शेट्टी मॅडम बसली, 142 चहा म्हटल्याबरोबर म्हणाले बाहेर जाऊया.
काय काय?
मैंने बोला 142 का रेट बताया तो हनी का.
उभी होती आणि 40 सांगितलं की ती बसली.
कॉफी
लेके आ सब लेके नहीं आ सकते.
क्या हुआ? कितना है coffee? How much? No, no, how much? 70.
समज.
70. आपापले टिफिन घरातनं घेऊनच आले आणि कुठे फाय स्टारमध्ये जरी जातील तरी आपले टिफिन घेऊन जाणार. हनीने आणलं आपला थेपला आणि मी घेऊन आले ते Maggi.
कि हमको उधर जाने मिलेगा खाने को, क्योंकि लेट होता तो नहीं मिलता हमको आधा एक घंटा.
Aunty is enjoying her coffee, Madras coffee.
Combination है.
इसीलिए तो चाय चाहिए ना. बोले कॉफी भी, बोले कॉफी नहीं चाहिए, मेरे को चाय चाहिए.
ऐसे ही खड़ी रहते रहे, फोटो लेते हूँ, थंबनेल मेरा. सो गुड मॉर्निंग, नमस्कार मंडळी. सकाळ झाली आणि आज आमचा प्रोसेसचा पहिला दिवस आहे. तेव्हा प्रोसेसच्या इथे आम्हाला व्हिडिओ करता येणार नाही, शक्य नाही आहे मला. मी सकाळी लवकर 5 वाजता उठून आंघोळ बिंघोळ करून आता रेडी झाली आणि माझ्याबरोबरचे माझा जो फ्रेंड सर्कल आहे ते रेडी होत आहेत आणि खूप छान झोप झाली आमची. तेव्हा प्रोसेससाठी अगदी फ्रेश आहोत आम्ही. आणि बघूया आज आता पूर्ण दिवस आम्ही काय काय करणार आहोत, प्रोसेसमध्ये काय काय आम्हाला कुठल्या लेवलमध्ये घेऊन जाणार आहेत, कुठली स्टेट आम्हाला मिळणार आहे, सगळं काही तुमच्याबरोबर मी संध्याकाळी आज मग शेअर करीन. काही व्हिडिओ जर घेता आले तर नक्की मी शेअर करीन. तेव्हा तोपर्यंत have a great time, bye.
आणि ही माझी मा <laughs> आणि ही Shashi. Hi Shashi, good morning.
Good morning.
Best of grace.
Same to you.
तुम्हाला मी इकडची सकाळ दाखवते, पहाट दाखवते. खूप सुंदर आश्रमाची सकाळ दाखवते. हे बघा, सुंदर. येस, आणि हे आमचे daddy. Hi daddy. Hi daddy, good morning. Best of grace. Mobile नहीं है, पर मैं जस्ट एक सुबह का व्यू यहाँ पर दिखाने करके मैं आई.
अच्छा.
अभी मैं देखती हूँ. सो ही सुंदर पहाट, हा आश्रमाचा व्ह्यू आहे. हे इकडचं आमचं राहण्याची सोय जी आहे, तर तुम्ही बघू शकाल इथे आम्ही राहतोय. प्रोसेससाठी आता आम्ही दुसऱ्या ठिकाणी जाणार आहोत. ध्यान मंदिर म्हणून बोललं जातं त्याला. तर फार सुंदर छान परिसर, शांत वातावरण. So hi, good morning guys. मी आता इकडे 3 दिवसाच्या प्रक्रियेसाठी आलेली आहे, प्रोसेससाठी. आमचा मेडिटेशन स्पिरिच्युअल प्रोसेस होणार आहे, नेमममध्ये आहे. आणि हे माझ्याबरोबरचे सगळे सहकारी आहेत, डॅडी, मम्मी आणि शशी. सो आजचा हा 3 दिवसाचा प्रवास मी तुम्हाला नक्की शेअर करेन, पण त्याच्या आधी मी आजची पहाट तुम्हाला दाखवते आणि खूप सुंदर, खूप छान. तेव्हा स्टे ट्यून. आणि 3 दिवसाच्या या प्रोसेससाठी मी नक्की खूप उत्सुक होती, एक्सायटेड होती. आणि दरवर्षी हा प्रोसेस होतो, पण दरवर्षी मला यायला मिळत नाही. ॲक्च्युली आलं पाहिजे, कारण हे आपल्या आयुष्यासाठी, आपल्या लाईफसाठी खूप गरजेचं असतं. आणि कारण हे असे प्रोसेस असे आपल्या internal stateसाठी, आंतरिक स्थितीसाठी आणि इंटरनल ग्रोथसाठी फार गरजेचे असतात. कारण इथून जे आपण काही शिकतो, आपण जे काही आपल्याला टीचिंग्स मिळतात, आपल्यामध्ये जी इंटरनल ग्रोथ होते तेच आपल्याला मग बाहेरच्या दुनियामध्ये एक्सटर्नल वर्ल्ड आपण जे म्हणतो तिथे आपल्याला गेल्यानंतर खरंच बरेच काही आपल्या आयुष्यात लाईफमध्ये चॅलेंजिंग सिच्युएशन्स असतात, पोझिशन्स असतात. तेव्हा आपल्याला आपण कुठे चुकतो, आपलं कुठे काय कोणाशी कसं काही रिलेशनशिप मेंटेन केले जातं, त्या सगळ्यावर इथेच आल्यानंतर तोडगा मिळतो. कारण हा 3 दिवसाचा जो प्रवास असतो हा खरोखर आम्हाला एवढ्या इंटरनल डीपमध्ये घेऊन जातो की सगळ्या गोष्टीचा रिझल्ट इकडे मिळतो आम्हाला. आणि शिक्षण आणि आमचं जे ट्रेनिंग असतं ते आम्हाला दुसऱ्यावर आम्ही काय करू शकतो ते नाही, पण आपण स्वतःवर काय करू शकतो आणि आपले internal weakness, internal growth, आपले पोटेन्शियल टॅलेंट सगळं काही आपल्याला इथे शिकायला मिळतं, बघायला मिळतं, अनुभव करायला मिळतो. बरेच जणांचे बरेच प्रॉब्लेम्स असतात आयुष्यामध्ये, तेव्हा खूप काही शिकायला मिळतं, खूप काही ऐकायला मिळतं आणि खरंच लाईफ किती सुंदर आहे. आणि जेव्हा ते आयुष्य आपण आपल्या परमेश्वराच्या हाती देतो, परमेश्वराला कम्प्लिटली सरेंडर करतो, तेव्हा कळतं की we are born for a different purpose. तेव्हा आयुष्याचं ध्येय, आयुष्याचं गोल काय आहे हे कळतं. तेव्हा I am ready for this 3 days process and खूप एक्सायटेड आहे आणि सगळं काही नवीन अनुभव घेऊन पुन्हा एक रिग्रोथ किंवा आपण रिग्रोथ म्हणण्यापेक्षा मी म्हणेन की एक वेगळा व्हर्जन 2025साठी मी आता घेऊन जाणार आहे. तेव्हा 2025मध्ये माझा हा न्यू व्हर्जन तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल. बाहेरून नाही पण अंदरुनी चेंज, आंतरिक स्थिती जी बदलेल ती माझ्यासाठी नक्कीच नवीन असेल, छान असेल, उत्तम असेल आणि माझ्या पुढच्या प्रवासासाठी नक्कीच मला ती मदत करेल. तेव्हा हा प्रोसेस 3 दिवसाचा आहे. 3 दिवसाच्या या प्रोसेसनंतर नक्कीच मी ह्या 3 दिवसात काय काय होणार आहे ते तुमच्याबरोबर मी नक्की शेअर करेल. तोपर्यंत बाय. सो आमचा ब्रेक टाईम झालेला आहे आणि आता आम्ही जेवण झालं आहे. आश्रमाच्या बाजूचा जो परिसर आहे, it's really very good, wow. आणि आता ब्रेकचा टाईम होता 1 ते 3 वाजेपर्यंत. तर ब्रेक झाल्यानंतर जेवल्यानंतर थोडीशी सेवा केली आणि आता आम्ही आमच्या ध्यान विहारमध्ये चाललो. खूप छान प्रोसेस झाला सकाळपासून. आता एक 1.5 तास आणखीन आमचं सेशन होणार आहे, त्याच्यानंतर पुन्हा ब्रेक मिळेल आम्हाला. मोबाईल आम्हाला सायलेंटवर ठेवायचं आहे, अलाउड केलं आहे आतमध्ये, but we have to keep on silent. तेव्हा आम्ही हा समोर इथे आमचा वॉशरूमला वगैरे जातो रस्ता. सो आमचा डिनर झाला आहे आणि डिनर झाल्यानंतर आम्हाला एक अर्धा तासाचा ब्रेक दिला आहे, 1 तासाचा ब्रेक ॲक्च्युली. आणि परत पुन्हा आता आमचा सेशन आहे तो 10 वाजेपर्यंत चालणार आहे.
तर आता मी रूमवर चालली आहे. माझा बॅग वगैरे मी ठेवणार आहे, कारण हा प्रोसेस आमचा संपूर्ण शवासनमध्ये होणार आहे. सो फर्स्ट डेचा प्रोसेस आमचा 10 वाजेपर्यंत होतो आहे आणि उद्या सकाळी पुन्हा मला लवकर 6 वाजता रिपोर्टिंग टाईम आहे. तेव्हा let's see आजचा प्रोसेस किती वाजेपर्यंत चालणार आहे. पण खूप छान, खूप मस्त प्रोसेस झाला. तर आता आम्ही रूममध्ये चाललो आहे. डास आहेत भरपूर म्हणून थोडंसं फवारा मारला यांनी. इकडे बघू शकाल, आम्ही आमचं ऑल आउट घेऊन आलेलो. आमची रूम नंबर आहे 14.